एक दिलखुलास व्यक्तिमत्व अभिजीतदादा बोके यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अध्यक्ष श्री सद्गुरू आडकोजी महाराज संस्थान, श्री क्षेत्र वरखेड, तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य, तडेगाव ठाकूर, जिल्हा परिषद सर्कल पस्तीस. शुभेच्छुक जानराव मनोहर, देशोन्नती तालुका प्रतिनिधी तिवसा, त्रिशूल वानखेडे सेवेकरी ममदापूर, विकील वानखेडे शासकीय कंत्राटदार तिवसा, निलेश बोके वरखेड, परीक्षित बोके वरखेड, श्रीकांत बोके, राजाभाऊ देशमुख, बाळासाहेब बोके, दत्तात्रय पाचघरे, श्याम बोकडे, दीपक टरके, मोहन अग्रवाल, भीमरावजी गडलिंग, गोपाल भगत, चंद्रशेखर कडू, पंकज बोके, अतुल कळंबे, मनोज गोरडे, तसेच जिल्हा परिषद तडेगाव ठाकूर सर्कल पस्तीस. पुनश्च अभिजित दादा आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा शुभेच्छा.